बघा, एक माकड एका विहिरीत पडले आहे. ते पहिल्या मिनिटाला चार फूट वर चढते व दुसऱ्याच मिनिटाला एक फूट खाली घसरते. तर शंभर फूट खोल असलेल्या विहिरीतून त्या माकडाला बाहेर येण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं मिनिट आणि फूट. बघा, माकड पहिल्या मिनिटाला चार फूट वर चढते आणि लगेच गणित म्हणते की दुसऱ्याच मिनिटाला माकड एक फूट खाली घसरते, खाली घसरते. म्हणजे ही जर वजाबाकी केली इथं चार मधून एक गेले, तीन फूट हा त्याचा प्रवास कोणता वर चढण्याचा. एकूण पहिला आणि दुसरा म्हणजे दोन मिनिटाचा. गोष्ट तुमच्या लक्षात आली का? पहिल्या मिनिटामध्ये चार फूट वर चढते, लागलीच दुसऱ्या मिनिटात एक फूट खाली घसरते. चार मधून एक गेला तीन फूट. अर्थात हे जे दोन मिनिटं आहेत त्याचा दोन मिनिटाचा वर चढण्याचा प्रयत्न किती, तर ही वजाबाकी अर्थात तीन फूट. माकडाला शंभर फूट खोल विहिरीतून वरी चढायचं. प्रश्न, बाहेर येण्यास किती वेळ लागेल असा. त्याचा एक दोन मिनिटाचा प्रयत्न म्हणजे तीन फूट वर येणं. मग करायचं काय, साधी आणि सोपी गोष्ट लेकरांनो, विहिरीची खोली आहे शंभर फूट आणि याला भागायचं तीन न, म्हणजे तीन फुटानं. लक्ष द्या, त्यानं बत्तीस प्रयत्न केल्यानंतर, लक्ष द्या, त्यानं बत्तीस प्रयत्न केल्यानंतर तो किती फूट वरी चढला हा प्रश्न मनाशी. तर बेतिरी सहा आणि तीन दोन्ही सहा आणि तीन तिरी नऊ, म्हणजे चार फूट बाकी राहिलं. म्हणजे त्याच्या बत्तीस प्रयत्नामध्ये बत्तीस प्रयत्नांमध्ये माकड शहाण्णव फूट चढलं. आता चार फूट चढायचं बाकी. एक गोष्ट इथं क्लिअर करतो, हे बत्तीस प्रयत्न, त्याचा जर एक प्रयत्न दोन मिनिटाचा आहे तर बत्तीस प्रयत्न वाटल्यास इथं लिहितो, त्याचा एक प्रयत्न दोन मिनिटाचा आहे, ज्यामध्ये तो तीन फूट वरी चढतो. गोष्ट लक्षात घ्या बरं. त्यानं बत्तीस प्रयत्न केले आणि शहाण्णव फूट तो वरी चढला. मग बत्तीस प्रयत्न, एक प्रयत्न म्हणजे दोन मिनिटं, तर बत्तीस प्रयत्न म्हणजे किती मिनिटं? चौसष्ट मिनिटं. आता हे चार फूट राहिले सर, याचं काय? तर माकड पहिल्या मिनिटात चार फूट वर चढते. आता आणखी नंतरचा एका मिनिटाचा त्याचा प्रयत्न चढण्याचा असेल, जो की चार फुटाचा आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये माकड चार फूट चढते लेकरांनो. मग यानंतरचा जो भगीरथ प्रयत्न करणार तो आणखी एका मिनिटाचा, ज्याच्यामध्ये चढणं असेल, उतरणं नाही. माकडवरी काठावर चढलेला असेल, उतरायचा प्रश्नच कुठे येतो सर? म्हणून शेवटचा प्रयत्न, शेवटचा प्रयत्न याला आम्ही असं म्हणतो. हा शेवटचा प्रयत्न किती आहे तर एका मिनिटाचा. म्हणजे जो प्रश्न विचारला लेकरांनो लक्ष द्या, कोणता सर? की माकडाला बाहेर येण्यास किती वेळ लागेल, त्याचं ॲक्युरेट अँसर पासष्ट मिनिटं. सर याचं उत्तर तास मिनिटामध्ये दर्शवलं. पासष्ट मिनिटे म्हणजे कसं याचं विवरण, तर एक तास आणि वरचे हे पाच मिनिटं, अशा पद्धतीनं प्रश्नाचं उत्तर निघते. माकडाला बाहेर येण्यास किती वेळ लागेल सर? एक तास पाच मिनिटं किंवा पासष्ट मिनिटं, ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा जीव तळमळतो आणि त्यांच्या हितासाठी माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि या दररोजच्या सरावामुळे तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पार नाहीशी होईल.
तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, माकड उड्या बेडूक उड्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.